shri swami samarth मित्रांनो, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय आपल्याला करायचे आहेत. या वर्षातील ही शेवटची पौर्णिमा असणार आहे. margshirsh pornima या वर्षी 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:37 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 5 डिसेंबर रोजी पहाटे 4:43 संपेल. हिंदू धर्मामध्ये उगवत्या तिथीला महत्त्व आहे, म्हणून margshirsh pornima ही 4 डिसेंबरलाच साजरी केली जाईल. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. 5 डिसेंबरला उत्तर पौर्णिमा असणार आहे. या दिवशी उंबरठ्यावर फक्त एक वस्तू ठेवा, माता लक्ष्मी आपोआप खेचली जाते. मार्गशीर्ष मास हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये त्यांच्या सेवेने आपल्या घरामध्ये धन धान्याची कमतरता कधीही भासत नाही. मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीनारायणाची मनोभावे पूजा केल्यास घरामध्ये सदैव भरभराट होऊ शकते असं सांगितलं जातं. 90% श्रीमंत लोक जे आहेत ते पौर्णिमेला काही उपाय करत असतात आणि अतिशय साधे सोपे परंतु प्रभावी उपाय ते करतात आणि असे उपाय केल्यामुळेच त्यांच्याकडे एवढी श्रीमंती आलेली असते. माता लक्ष्मीचा वरद हस्त त्यांच्यावरती असतो, परंतु या उपायाबद्दल ते कधीही कोणाला सांगत नाहीत. तर असेच काही उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. पौर्णिमा तिथी ही हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे, कारण या दिवशी चंद्र आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवर चंद्राचा प्रकाश हा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला दूध किंवा जल अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी तिच्या सात्विक लहरी वास करतात. त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडावरती दिवा लावा. देवी लक्ष्मीचं ध्यान करावं, यामुळे देवी लक्ष्मीच्या कृपेने आपलं सौभाग्य टिकून राहतं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करा. श्रीकृष्णाच्या मूर्ती पिवळ्या रंगाचं फूल त्या मूर्तीला अर्पण करा. असं म्हटलं जातं की यामुळे 32 पट पुण्य मिळतं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दूध, तूप, दही, साखर, तांदळाचे दान करा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला शुभ आशीर्वाद देते.
margshirsh पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळी घरामध्ये ईशान्य दिशेला दिवा लावा. यामुळे धनलक्ष्मी आकर्षित होते. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते तर अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. मानसिक समस्या, आर्थिक समस्या ह्या भेडसावत असतात. कामामध्ये यश मिळत नाही, आजारपण वाढते, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा व्यक्तीने मात्र आवर्जून हे उपाय करावेत, ते करायला हवेत, कारण चंद्रमा जर मजबूत असेल तर अशा व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असतात. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत त्यांना पौर्णिमा व्रत करावे लागते. पौर्णिमा व्रत जे आहे ते तुम्ही वर्षभर करू शकता किंवा 32 पौर्णिमा तुम्ही हे व्रत करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा केल्याने विशेष पुण्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्याचे असंख्य फायदे आपल्याला मिळत असतात. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेचे व्रत जर करणे शक्य असेल तर ते अवश्य करावं. आता आपण काही छोटे उपाय पाहणार आहोत, ते या दिवशी करू शकतो. तर असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या दिवशी करायचे आहेत? पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं. शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करून यानंतर आपल्याला मुख्य दरवाजा जो आहे घराचा त्याच्या आजूबाजूचा सर्व परिसर स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढावी. आपला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे मंगलतेचे प्रतीक मानलं जातं. यामुळे सर्वत्र आपल्याला नकारात्मक ऊर्जा नष्ट झालेली दिसते आणि सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणी आकर्षित होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णाचे जे स्थान आहे ते स्वयंपाकघरसुद्धा आपल्याला स्वच्छ करून त्यामध्ये स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये स्वस्तिक काढून पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही खास करून माता लक्ष्मीची कुलदेवीची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो. कुलाची देवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तसेच त्यामुळे या दिवशी आपल्याला कुलदेवीला माता लक्ष्मीला विधिवत अभिषेक घालायचा आहे. आवर्जून आपल्याला कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याचे पान. विड्याचं पान ही चांगले असावेत. 2 विड्याची पानं कुलदेवीच्या मूर्तीवर समोर ठेवायची आहेत आणि या विड्याच्या पानावरती आपल्याला एक सुपारी, लवंग आणि हे ठेवून आपल्याला एक विडा जो आहे तो बनवायचा आहे आणि तो कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी विड्याच्या पानावरील लवंग वेलची आपण खाण्यासाठी वापरली तरी चालेल आणि एक सुपारी आहे ती आपण लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. विड्याची पानं तुम्ही खाल्ले तरीही चालतील किंवा मग तुम्ही त्याचा निर्माल्य करू शकता, विसर्जित देखील करू शकता. अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी विडा जर अर्पण केला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढत जाते व घरामध्ये आर्थिक अडचणी कधीही येत नाहीत. त्याचप्रमाणे आपण जर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केले, घरामध्ये भरपूर वर प्राप्त होतात. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला घरी सत्यनारायण अवश्य करावं. भगवान श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी जर आपल्याला या दिवशी पूजा केली, त्याचप्रमाणे श्री सूक्ताचे पठण केले, विष्णू सहस्रनामाचे पठण केले, लक्ष्मी मंत्राचा जप केला तर आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढत जाते. त्यामुळे आपले घर धनधान्याने भरलेले राहते. माता लक्ष्मी या दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तशी तर आपण रोजच तुळशी मातेची पूजा करत असतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे, ज्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनवैभवामध्ये वाढ होते. तसेच संध्याकाळच्या वेळी तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही 2 अखंड लवंगा टाकू शकता. या दिव्याचे तोंड उत्तर दिशेकडे करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खेचली जाते. तसेच या दिवशी त्यासोबतच तुम्ही तुळशी मातेजवळ बसून 16 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता आणि एक माळ 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही 3 वेळा देखील म्हणू शकता. त्यामुळे सुद्धा देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपली आर्थिक स्थिती सुधारते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. रोज तुळशी मातेला तुपाचा दिवा लावला तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी आणि तुळशी माता ह्या दोघी मैत्रिणी आहेत. लक्ष्मी तुळशीजवळ बसून बाहेरच गप्पा मारते आणि मग घरामध्ये प्रवेश करते. म्हणून तुळशीला दररोज न चुकता तुपाचा दिवा करावा. यामुळे माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. तसेच या दिवशी मुख्य दरवाजावरती 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत. यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते.
margshirsh पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा असते. त्यामुळे या दिवशी काहीही जमले नाही तरी सुद्धा आपण अन्नपूर्णा मातेची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच अन्नपूर्णा मातेची खांद्यापर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे किंवा आपण साबूत धने अर्पण करू शकतो. यामुळे माता अन्नपूर्णेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. मात्र अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धन धान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच या दिवशी आपल्याला गोमातेला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. तुम्ही मूठभर हिरवा चारा देखील देऊ शकता किंवा घरामध्ये जर नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्य आपण गाईला देऊ शकतो किंवा मग एक चपाती आणि गुळाचा खडा असा नैवेद्य जरी तुम्ही गाईला खायला दिला तरी सुद्धा आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गोमातेची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. गोमातेची सेवा जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीचे भाग्य चमकते, त्याचे सर्व दुर्भाग्य संपते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिच्या चरणी अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या राहत नाही. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर 11 आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असतं व आपल्या घरातील नको असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होत जाते. असे छोटे छोटे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावे, याचा आपल्याला लाभ नक्कीच मिळत असतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करत राहा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद. shri swami samarth. जय जय swami samarth.